एरंडोल तालुक्यातून एक दुर्दैवी घटना समोर आली आहे, ज्यात विजेचा शॉक लागून एकाच कुटुंबातील पाच जणांचा मृत्यू झाल्याची घटना वरखेडी शिवारात घडली. या घटनेनंतर परिसरामध्ये शोककळा पसरली असून या घटनेची माहिती मिळताच पोलिसांचे पथक तत्काळ घटनास्थळी दाखल झाले. एरंडोल तालुक्यातील वरखेडी शिवारात अख्ख्या कुटुंबाचा शेवट झाला. पोलिसांच्या प्राथमिक चौकशीत मिळालेल्या माहितीनुसार हे सर्वजण मध्य प्रदेशातील असून ते शेतात काम करण्यासाठी जात होते. वरखेडी गावातील एका शेतकऱ्याने आपल्या शेतात वन्यजीवांच्या पासून संरक्षण करण्यासाठी शेताच्या भोवतीचे तारेचे कुंपण घालून त्यात वीजप्रवाह सोडला होता. हा वीजप्रवाह या मजुरांच्या लक्षात न आल्याने त्या विजेच्या तारेच्या कुंपणाच्या धक्क्याने हे पाच जण मयत झाल्याची प्राथमिक माहिती पोलीस सूत्रांना दिली आहे. या दुर्दैवी घटनेत चाळीस वर्षाच्या दोन महिला, पंचेचाळीस वर्षाचा एक पुरुष, सहा वर्षाची एक मुलगी आणि आठ वर्षाचा एक मुलगा असा एकूण पाच जणांचा मृत्यू झाला. या घटनेमुळे परिसरात मोठी खळबळ उडाली आहे. या घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी तत्काळ घटनास्थळी धाव घेतली असून तपास सुरू केला आहे.
दीपा बाणाईत यांचा रिपोर्ट, news marathi, Jalgaon.